सर्व राजकीय मित्रांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तरी आपण परस्पर विरोधी पक्षात असलो प्रत्येकाची तत्व वेगवेगळी वेग असली तरी आपली ही लढाई ही विचारांपुरती असावी वैयक्तिक राजकारणाच्या प्लॅटफॉर्मच्या पलीकडे प्रत्येकानी प्रत्य। आपण काय म्हणाला नाही वो काम किया है। जिंदगी का गम जिंदगी का गम उद्धव जी को उन्होंने इनाम दिया है। दोस्त ना करे दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है। जिंदगी का गम उद्धव जी को उन्होंने इनाम दिया है एक वेगळा प्रश्न आहे आनंद आनंदी साहेब नेहमीच लेनिद्वारच्या संदर्भात विरोधामध्ये असायचे जेणेकरून कुठल्याही सोड आहे आता सध्या देखील घटना घडली मनसेने संपूर्णपणे त्याबद्दल आपण ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे ज्या ठिकाणी अशा पद्धतीने ज्या गोष्टी घडत असतील त्यावरती कारवाई व्हायला पाहिजे उद्धव ठाकरे हे आता मराठी भाषा हिंदी भाषा सोनिया गांधींनी किंवा राहुल गांधींनी त्यांना बोलवलेलं आहे भेटण्याकरता बोलवलं असेल त्यांना ऑर्डर दिली असेल चला मला भेटायला या म्हणून ते जात असतील महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्याकरता त्यांचे खासदार आहेत परंतु ते खासदार सभागृहामध्ये कुठल्याही पद्धतीचा प्रश्न मांडत नाहीत बोलत नाही उलट राहुल गांधी आणि सर्व मंडळी जे सभागृह बंद पाडतायत गेले दहा दिवसामध्ये दोनच दिवस सभागृह चाललं त्या बंद पडणाऱ्या सभागृह बंद पाडण्याकरता यांचे सर्व खासदार त्या राहुल गांधींच्या सोबत आहेत त्यामुळे महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्याकरता खासदार पाठवलेले आहेत परंतु खासदार सभागृह बंद पाडतायत हे केवळ सोनिया गांधींनी फरमान सोडले असेल या मला भेटायला आणि त्याकरता ते त्यांना भेटायला जात आहेत पंधरा सप्टेंबर तारीख होणार आहे शिवसेना पक्ष नाव कोणा करणारे केंद्र सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे हे बघा न्यायालयाच्या निर्णयाचा आम्ही पान ठेवतो आणि आम्ही रिस्टर कायदेशीर आम्हाला पक्ष आणि निशानी मिळालेली या लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जातं निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे तो बहुमत पाहून दिलेला आहे आणि त्यानंतर जनतेच्या दरबारामध्ये ऐंशी सीट आम्ही लढवतो साठ जागा निवडून येतात आणि उभाटा शंभर जागा लढवते वीस जागा निवडून येतात त्यामुळे शिवसेना कुणासोबत आहे हा जनतेने कौल आम्हाला दिलेला आहे

ते दहशतवादी आहेत परंतु त्याचबरोबर लोकांना आदिवासी बांधव असतील शहरातील काही लोक असतील तरुणांच्या डोक्यामध्ये चुकीच्या पद्धतीचे विचार देशाच्या प्रगतीच्या विरोधातले विचार देशाच्या विरोधातले विचार जर लोकांच्या मेंदूमध्ये तरुणांच्या मेंदूमध्ये जर काही लोक पद्धतशीरपणे नियोजन पद्धत पद्धतीने जर टाकत असतील आणि देशाच्या विरोधात उभं करत असतील तर त्याला सुद्धा नक्षलवादच म्हणतात जो जण अशा पद्धतीने तुटी करत असेल महाराष्ट्र शासन त्याच्यावरती कारवाई करेल संजय राऊत असं म्हणणं आहे की राज्याचे मुख्यमंत्री वेगवेगळे हे अपयशी दे आहे मोदींप्रमाणे फडणवीसांचा पुढा पुरवला मराठी माणसावर तोडणाऱ्यांची जास्त चिंता आहे संजय राऊत रोज बातम्यांमध्ये राहण्याकरता अशा पद्धतीच्या टप्पा गोष्टी करत असतात त्यामुळे जास्त लक्ष देण्याची गरज नाहीये जर देवेंद्र फडणवीसांवरती जर अशा पद्धतीने ते टीका करत असतील तर आपल्या नेत्याला त्यांनी सांगावं कशाला सारखे भेटायला जातात कशाला भेटी मागतात बातम्यांमध्ये प्रसिद्ध होण्याकरता आणि राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना खुश करण्याकरता ते अशा पद्धतीची वक्तव्य करत असतात प्रयत्न हिंदी सक्तीचा प्रयत्न होते त्यावर देखील त्यांचं म्हणणं की तुमचं मुख्यमंत्री वेगळा विदर्भ काढा तुमचा गुजरातमध्ये हिंदी सक्ती करा सगळ्या देशामध्ये त्या राज्यामध्ये वेगळा विदर्भ हा विषय पण नाहीये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या की संजय राऊत आणि या सर्व मंडळींना असे विषय आठवतात त्यामुळे तिकडे लक्ष देण्याची गरज नाहीये आणि सकाळ संध्याकाळ इंडियाच्या विरुद्ध बोलणं हा एकमेव त्यांचा धंदा आहे आणि त्याकरता ते अशा पद्धतीने वक्तव्य करत असतात बाय तुला मात्र दुसरीकडे पक्ष त्रे साडे म्हणतात एकशे चोवीस जागा आता ज्याच्या ते सेवकमध्ये आले काय झालेला आहे येणाऱ्या काळात ते बघा राजसाहेबांना आणि उद्धव ठाकरे यांच्या युती संदर्भात ते जर बोलत असतील तर आहे त्यांच्या आघाडीमध्ये काँग्रेसला चालणार आहेत का याच उत्तर सुद्धा तुम्ही काँग्रेसी नेत्यांकडनं संजय राऊतांकडनं घ्यायला पाहिजे कालपर्यंत काँग्रेसला वापरलं लोकसभेच्या जागा निवडून आणल्या काँग्रेसची मतं आपल्या स्वतःला घेतली आणि आता महानगरपालिकेकरता कर राजसाहेबांची गरज त्यांना लागते यापूर्वी राजसाहेबांना जे बाजूला केलं त्याचं कारण काय होत हे सुद्धा त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे की राजसाहेबांना शिवसेना सोडायला का लावली त्यावेळी राजसाहेबांची व्हॅल्यू त्यांना कळली नाही का याच उत्तर याचं स्पष्टीकरण सुद्धा संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी देणं गरजेचं आहे फडणवीसांचं म्हणणं मुंबई महापालिका माहितीच असणार आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे विधानसभेमध्ये चित्र तुम्हाला दिसलं ते चित्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल शिवसेनेच आहे मेजॉरिटी ही शिवसेनेचा आहे जो आगामी महापालिका निवडणुकीचा

कोणाकडे जास्त येतात कोणाकडे कमी येतात हा विषय नाहीये महायुतीला ते पाठिंबा देत आहेत पाहिलं गेलं तर मुंबईमध्ये जास्तीत जास्त गटात शिंदे सेनेकडे येत आहेत त्यामुळे मुंबईमध्ये ताकद वाढली आहे त्याबद्दल शिवसेनेची ताकद ही पहिल्यापासून आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ती आणखी वाढणार महायुतीच्या ह्याच्यामध्ये शिंदे गटाला जास्त नगरसेव तर अरे तुम्ही महायुती आमची होणार आहे महायुतीत निवडणुका लढणार आहेत याला जास्त याला कमी अरे आम्ही पाहून घेऊ ना ज्यावेळी महायुती होईल त्यावेळी आपल्याला कळेल आपण माध्यम कशा करता ह्याला जास्त त्याला कमी या गोष्टी करताय आपण महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढणार आहोत आमचे नेते आहेत निवडणुकाला वेळ आहे निवडणुका वेळ ज्यावेळी निवडणुका होतील त्यावेळी आम्ही आकर जाहिर करू आता कशाला एवटी चर्चा करता है संगत <laughs> वो चाय ही क्या जिसमें उबाल ना हो वो चाय ही क्या जिसमें उबाल ना हो वो दोस्ती क्या वो दोस्ती क्या, वो दोस्ती क्या? जिसमें बवाल ना हो जिसमें बवाल ना हो ओके पैतृक दिना हार्दिक शुभेच्छा